त्यांचा प्रचंड सहभाग आहे आणि त्यांना बरेच श्रेय दिलं गेलं पाहिजे.
पाकिस्तान असेल किंवा पाकिस्तानबद्दल सहानुभूती असणारे जी इतर शत्रू राष्ट्र आहेत त्यांच्याकडून आता या कारवाईनंतर कोणत्या प्रकारचे संभाव्य प्रतिसाद असू शकतात आणि त्यासाठी आपली तयारी नेमकी कशी असायला हवी?
आपण शत्रू राष्ट्र म्हणण्यापेक्षा प्रतिपक्ष हा किंवा ॲडव्हर्सरी ज्याला म्हणतात हा शब्द जास्त चांगला. पण शत्रू राष्ट्र जरी म्हटली, याच्यात मुख्य शत्रू आपला पाकिस्तान, त्यांना मदत करणारी दोन मुख्य देश आहेत किंवा तीन आहेत. एक म्हणजे चीन, तुर्कस्तान आणि थोड्या काही प्रमाणात अझरबैजान अशी काही. परंतु मुख्य हे पाकिस्तानचं प्रतिसाद आहे, त्यांना येणार आहे. आता हे चीनचा काय सहभाग असू शकेल हे आपण पाहायचंय. पण चीन आपल्याला अशी कोणी कारवाई करून पाकिस्तानला मदत करणार नाही. फक्त त्यांना त्यांची सहानुभूती असेल किंवा बाकीच्या शस्त्रास्त्रांची मदत असेल. त्यामुळे मुख्य जो याचा शत्रू आहे तो पाकिस्तान आहे. आणि पाकिस्तानचं DNA आपल्याला जणू तुम्हाला ठाऊक असलं तर ते गप्प बसणार नाहीये आणि ते अत्यंत अपरिपक्व राष्ट्र आहे. आता कुठल्या थराला ते जात आहेत आपण हे पाहिजे. आता एक नुकतंच त्यांच्या जे डिफेन्स मिनिस्टर काल म्हणत होते की आमच्याकडे अण्वस्त्र आहेत आणि आमच्यातले काही गेले तर आम्ही भारताचे अनेक लोक ठार मारू, इतकं अपरिपक्व ज्या माणसाने विधान केले ते आज एक निदान त्याच्यावर रिपोर्ट आलेला आहे की त्यांनी सांगितलं की भारताने हे आज प्रकरण अजून चिघळू दिलं नाही तर आम्हीही काही करणार नाही. ते इथल्या इथे थांबले तर हे ठीक आहे, पण ते त्यांनी काही कारवाई केली आणि आता म्हणले पुन्हा की आता ह्यापुढे आम्ही काही करणार नाही, ते चालणार नाही. भारत प्रत्येक ॲक्शनला रिॲक्शन म्हणजे प्रत्येक कारवाईला प्रतिसाद देणार आहे. आता त्यामुळे ते काय करतायत हे ते बिथरलेले राष्ट्र आहे. त्यांना खरोखरच राजकीय किंवा सैनिकी ही परिपक्वता त्यांच्याकडे नाही आहे. आणि मुख्य म्हणजे भारतानं जे पहिलं जे पाऊल उचललं होतं, आपण ज्याला इस्केलेशन लॅडर म्हणतो, त्याच्यातली पहिलं जे पाऊल उचललं ते आपण सिंधू जल करार आपण स्थगित केलेला आहे आणि त्याचा बराच चिमटा पाकिस्तानला बसणार आहे. असं म्हणतात की अशी कारवाई do what hurts enemy most, जो ज्याच्यामुळं शत्रूला जास्तीत जास्त धोका होईल किंवा जास्तीत जास्त दुःख होईल, ती आपण ते पाऊल उचललेलं आहे. आणि ते फार अशा दीर्घ समयाच्या कारवाई आहे ती, त्याच्या लगेच त्यांच्यावर परिणाम होणार नाही, पण तो काय परिणाम होणार आहे याची त्यांना कल्पना आहे. आता कुठल्या बाजूला जात आहे हे सगळं जाणून ते म्हणले ठीक आहे भारताला की आम्ही इथं थांबतो, तुम्ही थांबा, तर खरोखर चांगला आहे. कारण प्रत्येक जेव्हा आपण कारवाई करतो ना, ते कुठं थांबायचं हे फार महत्वाचं.
आणि हे कुणी ठरवायचे? पाकिस्तान. पाकिस्तान पुन्हा काही केलं तर आम्ही पुन्हा काहीतरी करणार. त्यामुळं आणि हीच एस्कलेशन लॅडर आहे आणि त्याच्या पुढे मग युद्ध परिस्थिती अधिकाधिक चिघळत जाईल. परंतु मी तुम्हाला सांगितलं की पाकिस्तान काहीतरी करणार आहे. आता काय करतायत, कुठला पर्याय घेताय?